ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर पश्चिम पोलिसांनी घरफोड्या करणाऱ्या आणि सोनसाखळी चोरणाऱ्या अट्टल चोरट्यांना बेड्या ठोकल्यात. या चोरट्यांनी बदलापूर शहरात 2 घरफोड्या केल्या, तसेच 2 सोनसाखळ्या चोरल्या आहेत. बेलवली आणि शांतीनगर भागात या चोरट्यांनी सोनसाखळ्या चोरल्या होत्या. या चोरट्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. प्रेम उर्फ तुषार ढगे आणि सनी रोकडे अशी या चोरट्यांची नावं असून त्यांनी चोरलेला मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. महत्त्वाची बाब म्हणजे या 2 चोरट्यांपैकी प्रेम उर्फ तुषार ढगेला धूम स्टाईल पाठलाग करून पोलिसांनी पकडलाय. काही दिवसांपूर्वी पहाटे 4च्या सुमारास पोलीस नाईक नितीन पादीर आणि पोलीस शिपाई प्रशांत पाटील यांनी ही कारवाई केली आहे. पहाटेच्या सुमारास हेंद्रेपाडा ते सोनिवलीपर्यंत हा धूम थरार रंगला होता. अखेर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. हे दोन्ही गुन्हेगार रेकॉर्डवरील आरोपी नसून त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे यांनी दिली आहे.
बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत गेल्या एक 15 दिवसापूर्वी 2 घरफोड्या व 2 चेन स्नॅचिंग झाले होते. चेन स्नॅचिंग एक डी अड्डा हॉटेलजवळ एक महिला सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना तिला मंदिरचा पत्ता विचारण्याच्या बहाने जवळ येऊन तिच्या गळ्यातील मंगळसूत्र चेन स्नॅचिंग करून पळून गेला होता व त्याच दिवशी सेम दिवशी 15-20 मिनिटांनी शांतीनगर टेकडीवर एक महिला मॉर्निंग वॉक करत असताना ओम साई टेकडी कुठे आहे पत्ता विचारण्याच्या बाहेर येऊन तिचं मंगळसूत्राचं स्नॅचिंग करून 1.25 तोळे मंगळसूत्र स्नॅचिंग करून पळून गेलेले होते. 2 आरोपीचा तांत्रिक विषयाद्वारे CCTV footage check करून आरोपीची माहिती घेऊन बदलापूर पश्चिम DB टीमने त्यांना त्या आरोपीस प्रेम उर्फ तुषार व्यंकटेश ढगे वय 23 वर्ष व सनी बाळू रोकडे राहणार सांबरी अंबरनाथ या दोन आरोपीला पकडले असून या दोन्ही आरोपीला चेन स्नॅचिंगमध्ये चोरलेले मुद्देमाल सोनं व घरफोडीमध्ये चोरलेले मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. आणि हे दोन्ही आरोपी रेकॉर्डवरील आरोपी असून यापूर्वी पण त्यांच्यावर 5 ते 6 गुन्हे बदलापूर पूर्व, बदलापूर पश्चिम या भागात गुन्हे दाखल आहेत.
सर, जे चेन स्नॅचर आहेत त्यांनी कुठल्या कुठल्या भागामध्ये चोरी केली असावी त्याच्याबाबत निष्पन्न झाले?
यापूर्वी त्यांच्यावर रात्रीचे घरफोडीचे गुन्हे आहेत. बदलापूर पश्चिम भागात झाले. बदलापूर पूर्व पश्चिम पोलीस स्टँडला 4 गुन्हे आहेत गेल्या 3 वर्षात. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनला 5 गुन्हे आहेत. असे आतापर्यंत 9 गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत आणि आम्ही या 4 गुन्ह्यात त्यांना अटक केलेला आहे आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे माननीय CP साहेबांचे आदेश आहेत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.